20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर लांब वस्तीला पाणीपुरवठा सुरू, उर्वरित मूलभूत सुविधा 2026 पूर्वी पूर्ण करणार, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विजय धट यांचं वक्तव्य. म्हसवड पालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 मधील लांब वस्ती परिसरात गेल्या 20 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या 20 ते 25 कुटुंबांना अखेर पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. निवडणुकीच्या काळात दिलेल्या शब्दाची पूर्तता करत पाणीपुरवठ्याचं काम मार्गी लावण्यात आले. उर्वरित रस्ता व वीज या मूलभूत सुविधाही येत्या काही दिवसात पूर्ण करून 2026 संपण्या अगोदर त्या कामांना अंतिम स्वरूप देण्यात येणार असल्याचं मत माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विजय धट यांनी व्यक्त केलं. लांब वस्ती इथं आयोजित कार्यक्रमात बोलताना विजय धट म्हणाले, या परिसरात दीर्घकाळापासून लाईट, पाणी व रस्त्यांच्या सुविधांचा अभाव होता. निवडणुकीदरम्यान येथील नागरिकांना दिलेला शब्द पाळत आमचे नेते जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरपालिकेच्या माध्यमातून प्रथम पाणीपुरवठ्याचं काम पूर्ण करण्यात आले. उर्वरित कामही प्राधान्यानं मार्गी लावली जातील. या प्रसंगी वस्तीतील ज्येष्ठ नागरिक, तरुण, महिला यांनी विजय धट यांचा सत्कार केला. 20 वर्षानंतर पहिल्यांदाच आमच्या घराला नळाला पाणी आलं असं समाधान माता भगिनींनी व्यक्त केलं. पाणीपुरवठा सुरू झाल्यानं दैनंदिन कष्टात मोठी बचत होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनं दिलासा मिळाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. कार्यक्रमात पुढे बोलताना विजय धट यांनी लांब वस्तीतील रस्ता व वीज पुरवठ्याचा प्रश्न येत्या काही दिवसात मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. 2026 संपण्या अगोदर ही सर्व कामं मार्ग पूर्ण करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझ्या वॉर्डाचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी सुनील शिंदे, सचिन माने, राहुल माने, शंकर लांब, अनंता लांब, दादा लांब, सागर कुदळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.